हाय सगळ्यांना. तर बघा आजचा व्हिडिओ मी बनवायला घेतलाय. तर हा आज व्हिडिओ बनवलेला मी ह्यांच्या चॅनलला टाकणार आहे, म्हणजे ह्यांनी टाकणार आहे. तर आता तुम्ही म्हणता दादांनी व्हिडिओ का नाही बनवला आज, तर त्यांना का सकाळच्या पारी काम आलं आहे बघा, लय महत्त्वाचं काम आलं आहे, ते तर तुम्हाला माहितीच आहे. बिझनेस चालू केला आहे तर ते रोजच्या रोज करावं लागतं, रोज नाही केला तरी दिसाड करावा लागतं बघा ते. मग ते रात्रंदिवस कष्ट त्याला करावं लागतं आहे आणि ज्याने मसाला मागितला आहे त्याला टायमाला पोहोचावा लागतो आहे. तर पहाटं पहाटचा एक फोन आला होता, तर एका दादांचा फोन आला होता बघा पहाटच, आणि त्याच्या आधी पण आला होता रात्री एक वाजता, पण ह्यांनी कंटाळून झोपले होते आणि मग ह्यांनी झोपेत काय फोन उचलला नाही. फोन उचलायचा तर लांबच, पण त्यांना रिंगसुद्धा ऐकायला आली नाही, मोबाईलची वाजलेली एक वाजली होती त्या टायमाला फोन आला होता. मग मी ऐकली होती रिंग वाजलेली, दोनदा आवाज आला होता फोनचा, पण ती बघायला गेले तोपर्यंत कट झाला, मग काय फोन उचलला नाही. परत पहाटं पहाटं अजून आला तोच नंबर, मग ह्यांनी उचलला. तर एका हॉटेलमधनं फोन आला होता बघा त्या दादांचा, त्यांना पाहिजे मसाला, पाच किलो मसाला पाहिजे त्यांना, उद्याच पाहिजे. मग तो मसाला तयार करण्यासाठी सगळं सामान गोळा करावं लागतं, तुम्हाला माहिती आहे, लाल मिरची, परत खोबरं, धनं, बाकीचं सगळं सामान असेल ते ते तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघताच, ह्यांनी दाखवतात बघा. मग ते सगळं सामान गोळा करण्यासाठी ह्यांनी पहाटेपासून धडपडा करतात. सामान गोळा करायचं, त्याला नीट करायचं, गोळा करायचं म्हणजे सगळं बाजारातनं बघा ते सामान आणायचं सगळं, एक ना एक वस्तू घरी आल्यावर नीटनेटकं करायचं, सगळी स्वच्छता ही करायची जागेची, आणि मग त्याला सगळं सामान भाजायचं, खोबरं हे. काय गं बाबा, काय झालं तुला, उठून बस म्हणलं होतं ना. मग ते मिरच्या तर बाहेरच भाजायला दिल्यात बघा, तुम्हाला माहिती, आणि बाकीचं सामान आम्ही घरी भाजतो, ह्यांनी भाजतात त्यांच्या फक्त हाताखाली करायचं. मग ह्यांनी एवढं बिझी झाल्यात, ह्यांना आज व्हिडिओ बनवायला टाईम पण नाही भेटला, आणि मी इथंच आहे आता सध्या. तर ह्यांनी मला म्हणलं व्हिडिओ बनव आणि माझ्या चॅनलला टाकतो म्हणलं, तू बनव म्हणलं, मला काही टाईम नाही. काय झालं दुर्गा, मग काय होतंय? मग ह्यांच्या मागं एवढी धावपळ सुरू झाली, आणि रोजची पण, आणि मसाला करायचा ते वेगळंच, कुठून आणायचा, भाजायचं सामान हे सगळं, आणि बाहेरचे पण प्रत्येक कामं वेगवेगळी येतात, दुसरं पण काम ह्यांनी करतात बघा. मग ते पण ह्यांना हे मसाल्याचा बिझनेस करता करता ते पण करावं लागतं, अर्जंट कुठं जावं लागलं तर ते पण जावं लागतं करायला ह्यांना.
त्याच्यामुळं त्यांना काय आज टाईमच भेटला नाही. तर तुम्हाला माहिती आपला मसाला कुठं कुठं पोहोचतोय, कुठल्या कुठल्या गावात, कुठल्या कुठल्या ठिकाणी, तुम्हाला तर माहिती आहे. देशाच्या बाहेर मसाला ऑर्डर करतात माणसं. तर गुजरात म्हणा, पंजाब, अजून गोवा, अजून तिकडं बेळगाव, आमचं भाऊजी असतात बघा तिकडं, तिकडं पण मागवतात त्या भागात पण बरंच कुठं कुठं. असं मी मोजकीच नावं सांगितली तुम्हाला. आणि त्या छोट्या छोट्या गावांच्या नावं तर माझ्या ध्यानात पण नाही, तिकडं पण मसाला मागवतात. तर सगळ्यांना मसाला आवडतो बघा आम्ही केलेला. म्हणजे ह्यांनी सामान भाजतात, सगळं कष्ट ह्यांचंच आहे ह्याच्या मागं. आम्ही फक्त काय हाताखाली करतो आणि बाकीचे घरातली कामं आहे, स्वच्छता आहे, एवढं आम्ही करतो. आम्ही मस्त म्हणतो ह्यांना, आम्ही भाजतो सामान. मी पण म्हणलं होतं, पूजा पण म्हणते एवढं तेवढं भाजू द्या भाऊजी, पण म्हणतात नाही, चव बिघडल, चव बदलल म्हणतात मसाल्याची, थोडंही इकडं तिकडं होऊन द्यायचं नाही भाजण्यात, भाजण्याच्या कामामध्ये. त्याच्यामुळं ह्यांनीच पुढं होऊन लक्ष घालतात आणि मसाला ह्यांनीच भाजतात सगळं आणलेला, हळकून धनं, ते जिरे मोहरी काय असेल ते सगळं, काय काय असेल सामान ते मग ह्यांनीच सगळं करतात. मसाला कुटायचा हे डांक्यावरून कुटून आणतो बघा. तर बघा मसाला कुठं कुठं जातोय. आणि अजून कोणाला माहीत नसलं तर अजून तुम्ही बाकीचे व्हिडिओ बघत असाल तर तुम्ही पण व्हिडिओ बघून मसाल्याचे बघा, तुम्हाला मसाला आवडतोय का व्हिडिओ बघून. तुम्ही पण मसाला मागवा, पहिल्यांदा अर्धाच किलो मागवा चव पाहण्यासाठी, आणि परत आवडला तर नक्कीच एक किलो दोन किलो असं मागवा तुम्ही मसाला, एकदा ऑर्डर करून बघा. काय झालं, काय खरं नाही गाड्या ह्या पोरांचं. दादा खवळतो ये इथं, तुला तर बस म्हणलं होतं नाही तर मी तू ऐकत नाही. दादा करतो अभ्यास, त्याचा नको ना काय घेऊ. तर तुमच्या आशीर्वादाने आमचा मसाल्याचा बिझनेस एकदम छान असा चालू आहे, चांगलं यश यायला लागलं आहे त्याच्यामध्ये. तुमचा सपोर्ट असाच राहू द्या, तुमच्यामुळं सगळं काय होतंय एकदम भारी असं मस्त चाललंय मसाल्याचा बिझनेस. पण त्याला कष्ट पण तेवढंच घ्यावं लागतं रात्रंदिवस, अख्खा दिवस सगळ्या सामानात ह्यात नीट करण्यात जातो, भाजण्यात हे करण्यात, परत बाकीचं काम, मुलं मुलांची शाळा हे सगळं सगळ्यांना चौकून बघावं लागतंय बघा. पॅकिंग पण त्या दिवशी करावं लागते. रोज मसाल्याच्या ऑर्डर येतात बघा, रात्रंदिवस फोन हे चालू असतात. होय दुर्गा मग असतात का नाही? आणि ह्यांनी टेटस पण टाकतात, तुम्ही तर बघत असता ह्यांचं टेटस. ह्यांचा व्हॉट्सअप नंबर सगळ्यांकडे आहे बघा. ह्यांनी पाच पाच मिनटाला म्हणा, परत दहा मिनटाला, तासाला, मग पाच पाच मिनटालाच टेटस असतात ह्यांचं. आणि ज्यांनी मसाला घेतलाय ते ताई बघा व्हिडिओ पण करून पाठवतात, कोण कोण भाजीचा फोटो पाठवतं, कोण कोण भाजी केलेला त्याचा व्हिडिओ बोलून पाठवतात.
छान आहे मसाला असं हे तुम्ही तर बघत असताल, आता मी नाही सांगत. मग ते व्हिडिओ फोटो भाजीचं हे ह्यांनी स्टेटसला ठेवतात, ते तर तुम्ही सगळी बघतच असता कसा आहे मसाला ते. आणि ज्याने अजून कोणी घेतला नसेल तर त्यांनी नक्कीच घ्या. ह्यांच्या नंबरवरती बघा पत्ता, गावाचं नाव आहे, म्हणजे ते सगळा पत्ताच असतो ते, गावाचं नाव, परत अजून जिथे राहतात ते कॉलनी नंबर, अजून काय शहराचं नाव, पुण्यात राहता का कुठं, बार्शीला कुठं, अजून दौंड हे काय असेल ते ते आपापलं पत्ता पाठवायचा. आणि मग पेमेंट केलं की ह्यांनी ऑर्डर बुक करतात बघा. पेमेंट आधी घेतात, कारण फोन एवढं येतात एवढं येतात की कोणाचं आधी करावं ते कळत नाही. ज्या जे आधी पैसे पाठवतात ना त्यांचंच मसाला बुक करतात. आणि जवळ असलं ना पुण्याला ह्याला एक दोन दिवसात लगेच मसाला पोचतो. आणि बाहेर देशात म्हणलं ना दोन चार पाच सहा दिवस लागतात बघा. तर काय नाही एवढं सांगायचं होतं. आणि मी पण आज काय सकाळ सकाळ तिकडे गेले नव्हते, कारण की मला पण हॉस्पिटलला जायचं होतं, माझं पण ते काम महत्त्वाचं होतं. त्याच्यामुळं मी काय असं एवढं काय लक्ष त्यात घातलं नाही, म्हणजे ह्यांनीच येऊन दिलं नाही जास्त. म्हणलं जावा थोड्या वेळाने. ओम पण आलाय बघा शाळेत. काय करते दुर्गा? राहू दे, नुसतं बघायचं सारखं. तिथं बघ दुर्गा माव. राधू गेली ट्युशनला. दीदी कुठे आहे? कशी मोबाईल बघते, काय करते? लोकच येत नाही म्हणा उघडायला. गेलं विसरून मला काय बोलायचं होतं ते. बसले आपली हिच्या नादी लागत. चला असू द्या, जेवढं सांगायचं होतं तेवढं सांगितलं. माझं काय चुकलं असलं बोलताना तर माफ करा. ह्यांच्या चॅनलला व्हिडिओ टाकायचा, अशी मुलं मध्ये मध्ये येतात त्याच्यामुळं बोलायचं विसरून जातं काय बोलायचं होतं ते, आणि परत आठवत पण नाही असं होतं. काय बोलले काय नाही मला पण कळलं नाही. जायचं ना तिकडं. फोन आला. फोन कट केला का तू? का कट केला?
काय काय
पप्पाचा फोन आहे.
पप्पा.
काय करणार बघ, काय म्हणतात काय माहित. दुर्गा काय खरं नाही, फोन कटच होतोय. काय केलं, मोबाईल पण आदळा. काय म्हणतात पप्पा लावतात तिकडनं आणि मी लावते इकडनं, व्यस्त सांगतो. चिडत्यांसारखा फोन कट होतोय. थांब थांब की बघ तिकडं मिनटं वाढली तरी मला कळलं नाही तुझ्या नादात. तर असू द्या, इथंच व्हिडिओ कट करते आता, लय मोठा व्हिडिओ होतोय, हिच्याच नादी लागत बसले. काय म्हणते त्यांनी बघते आता.